नमस्कार. ग्रहमान ज्या वेळेला ग्रहांचं ग्रहमान ग्रहावर्ण होत असतं त्यावेळेला ह्या ठिकाणी त्या जातकाचं काम होतं किंवा होत नाही हा भाग इथं येतो. आणि ज्या वेळेला तुम्ही ह्या ग्रहांचा हिशोब या पद्धतीनं करता त्यावेळेला तुम्हाला नाही पत्रिका रिडिंग करायला येते. आम्ही त्याच्यामध्ये योग आहेत, योग आहे हे ठीक आहे, पण त्याला की जो काल निर्णय आपण द्यायचा आहे तो काल निर्णय त्यांनी कशावरनं देणार? मग तो काल निर्णय स्टेप बाय स्टेपने ग्रहमान येतात. मग शुभ ग्रह म्हणजे एखादं शुभ काम होणार आहे, लग्नार्थ काम होणार आहे, मग त्यावेळेला गुरुचं भ्रमण, शुक्राचं भ्रमण, मग हे गुरुचं भ्रमण गुरुवर्ण, शुक्रावर्ण, चंद्रावर्ण किंवा समोर असावं लागतं. हाच भाग ज्या वेळेला की नाही एखादा अशुभ नाही होणार आहे त्यावेळेला की नाही तो पॉईंट येतो तो मंगळाकडे येतो. आणि हा मंगळ की नाही काय करतो, कामामध्ये विघ्न आणतो. एखादं काम आमचं होणार आहे असं आपण म्हणतो पण ते होत नाही. मग त्याला की नाही जो की टाइमपास होतो तो टाइमपास कशावरून आपण कधी काढतो, तर शनीच्या वक्री आणि मार्गी या कालखंडातनं काढतो. एखाद्या व्यक्तीला ज्या वेळेला नोकरी लागते, आता उदाहरणच घ्यायचं झालं तर दशमामध्ये गुरु आहे, तर त्या गुरुचं फल आपण कधी कसं म्हणतो की हा गुरु त्याच्या नोकरीमध्ये, त्याच्या इन्कममध्ये हा काय करेल, सतत बदल करेल. मग एखाद्याची नोकरी गेली आहे किंवा कामधंदा गेलाय, मग त्याला दुसरा का नाही कामधंदा पाहिजे, पण तो कामधंदा लगेच मिळत नाही. त्यावेळेला गुरुचं भ्रमण वक्री मार्गी हा एक भाग आणि शनी वक्री मार्गी हा एक भाग, याचा विचार नाही करून मग तुम्हाला त्याचं नाही कॅल्क्युलेशन सांगता येत असतं. हे कुठपर्यंत झालं, शनी गुरु यांच्या भ्रमणाप्रमाणे झालं. ग्रहमानाचे जे अंदाज आहेत ह्या अंदाजाप्रमाणे आपल्याला आपली आपल्या जीवनामध्ये होणारी सगळ्या घटना घडणी घडत असतात. सगळ्या घटना, कुठलीही घटना होत नाही असं म्हणजे अशी नाही.
आपलं रुटीनमधलं जीवन जे आहे, हे रुटीनमधलं जीवन हे आपलं कडनी कंटिन्यू चालू असतंय, पण या रुटीनमधल्या जीवनाला मध्येच कुणी कुठंतरी खीळ लागते आणि काहीतरी वेगळा प्रकार होतोय. आता मंगळावरनं मंगळाचं भ्रमण आहे किंवा मंगळाच्या समोर मंगळ आहे, मंगळाच्या आठव्या दृष्टीमध्ये मंगळ आहे. ही ज्या वेळेला वेळ येते त्यावेळेला बरोबर अपघात होतो, ती व्यक्ती आजारी पडते, हाडं मोडणे, रक्त येणे, भांडणं होणे या प्रकारची कामं होतात आणि हे मंगळानं हे मंगळामुळे होतंय. मग हा मंगळ फक्त निव्वळ एक तेजालाच नाही तोच नाही हे करतो का, तर नाही करत. मग तो सगळ्या ग्रहांना घेऊन बसतोय. मूळ पत्रिकेतलं ग्रहमान, चलित ग्रहमान आणि चलित ग्रहमानामध्ये मंगळ प्रमुख आणि चंद्र प्रमुख, या कॅल्क्युलेशन प्रमाणे हे होतंय. आणि तो अपघाताची वेळ किंवा भांडणाची वेळ किंवा आजारी पडण्याची वेळ की किती मोठी असते, एक मिनिटाची असते. ते कॅल्क्युलेशन तिथं झालं की तो कने बरोबर कने पॉईंट तिथं येतोय. कुठलंही उदाहरण घ्या, कुठलंही उदाहरण तुम्हाला हे कॅल्क्युलेशन या पद्धतीनं झालेलं तुम्हाला दिसेल. अपघात झाला, अपघातानंतर तुमच्या शरीराला कितपत लागणं, हाडं मोडणं, तुमचे ते शरीरने किती इंजर्ड होते ते भाग, हा भाग तुमच्या पत्रिकेतल्या ग्रहमानाप्रमाणे आहे, चलित ग्रहमानाप्रमाणे नाही. कुठं लागणार आहे हे, हे देखील मूळ पत्रिकेतल्या ग्रहमानावरती आहे, चलित ग्रहमानावरती नाही. चलित ग्रहमान काय केलं, ती वेळ आली बरोबर नाही तुमचा अपघात झाला, भांडण व्हायचं आहे भांडण झालं. त्या भांडणामध्ये नाही फक्त शाब्दिक भांडण झालं का मारामाऱ्याचं भांडण झालं का त्या मारामारीमध्ये त्याच्याकडे जीव गेला, हा भाग वेगळा आला. म्हणजे ही जी ठिणगी आहे ही ठिणगी फक्त एक सेकंदात पडते आणि हे कॅल्क्युलेशन आपल्याला या पत्रिकेवरनं काढता येतं, म्हणजे या पद्धतीनं काढता येतं की त्यातली एक नाही मेथड आहे. कोणता ग्रह नाही उगीच नाही तो वक्री आहे मार्गी आहे याचा काही संबंध नाही आहे. मूळ पत्रिकेतलं ग्रहमान अस्त असणं, वक्री असणं, मार्गी असणं याचा काही संबंध नाही आहे, काही संबंध नाही आहे.
तुम्ही ज्या वेळेला पत्रिका रिडिंग करणार आहे त्यावेळेला ते ग्रहमान त्या त्या अंशामध्ये तिथं आहे, त्या नक्षत्रामध्ये ते त्या पॉइंटला तिथं स्थिर आहे, एवढाच विषय आपण घ्यायचा आहे. ते कोणत्या म्हणजे त्याची गती कशी आहे याचा विचार करायची गरज नाही. ते जर वक्री असेल तर ते मागं जाईल, मार्गी असेल तर पुढे जाईल. पण हे कधी जाणार आहे? जन्म झालेल्या दुसऱ्या क्षणालाच त्याची काउंटिंग सुरू होणार आहे. आणि ते काउंटिंग सुरू झालं म्हणजे हे कधी कधीपर्यंत होणार आहे? तो जातक जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत होणार आहे. मग असं आहे का की माणसाचं आयुष्य हे ठराविकच कालमापना मापनाचं आहे, म्हणजे दहा असेल, वीस असेल, पन्नास असेल, शंभर असेल, असं आहे का? बिलकुल नाही. मग हे कालमापन करणे तसं नाही आहे. आणि कालमापन करणे हे प्रत्येकाचं करणे कशावर ठरलंय? त्याच्या पत्रिकेवर ठरलंय. त्याचा मृत्यू कसा यावा हा देखील नाही इथं नाही भाग आला. आपण म्हणतोय जन्मलग्न कुंडली म्हणजे त्याच्या घराण्याचा इतिहास, त्याच्या घराण्याचा सातबाराचा उतारा, हे आपण म्हणतोय. पण त्याच वेळेला हे कधी म्हटलं आपण? आधीचं म्हटलं, म्हणजे पत्रिकाच्या आधीचा जन्म तो विषय झाला. आणि दुसऱ्या क्षणाला काय झालं, त्या त्या जातकाचं जीवन सुरू झालं. हे दोन भाग इथं झाले. ग्रहमान वक्री असेल तर ते वक्री गेलं तर ते पुन्हा मार्गी होऊन कोणी पुढे जाणार आहे. राहू केतू कोणी वक्री जरी असले तरी ते देखील कोणी त्या पत्रिकेमध्ये भ्रमण करणारच आहेत, हे लक्षात घ्या. या पद्धतीनं जर तुम्ही कालमापन केला तर ह्या ठिकाणी आपल्याला पत्रिकेमध्ये परिणाम दिसतात. या ठिकाणी आपण करण, विष्टी हे जे काही योग आहेत हे त्या त्या दिवसाचे योग आहेत, त्या त्या वेळेचे योग आहेत. संवत्सर सुद्धा त्या त्या वेळेचं संवत्सर आहे. त्या ह्याचा परिणाम आपल्यावरती कितपत होतो, काय होतो, हा वेगळा भाग आला. पंचक आपण म्हणतोय, त्रिपाद नक्षत्र म्हणतोय, क्रूर नक्षत्र आहे. क्रूर म्हणजे नुसतं नक्षत्रामध्ये चंद्रच असून चालत नाही. मग चंद्रावर जर परिणाम जर त्या क्रूर याचा होत असेल तर तो क्रूर परिणाम इतर ग्रहावरतीही होणारच. मग तो रवीवरती होणार, बुधावर होणार, शुक्रावर होणार, मंगळावर होणार.
गुरुवर होणार, शनीवर होणार, सगळ्यावरती होणार. इथं होणार नाही कोणावरती, तर होणार नाही आहे तो राहू आणि केतूवरती होणार नाही आहे, कारण हे मुळात ग्रह नाही आहेत, हे छेदनबिंदू आहेत. आणि हे छेदनबिंदू निव्वळ कशासाठी तयार झालेत? तुमच्या पृथ्वीवरनं सूर्य म्हणजे जी स्थिती ब्रह्मांडामधली जी स्थिती दिसते, ग्रहण काल दिसतोय म्हणजे चंद्राला ग्रहण किंवा म्हणजे सूर्याला ग्रहण, हे जे काही दिसतंय हे समजण्यासाठी झालेली राहू केतू आहेत. बरं, इतकं करून संपणार आहे का गणित हे? तर संपत नाही. या पत्रिकेवरती निव्वळ ग्रहमानाचा परिणाम होतोय हे म्हणणं चुकीचं झालं. या ग्रहमान सोडून नक्षत्र आहेत. आता आपल्या पंचांगामध्ये सत्तावीस नक्षत्र आहेत, पण पंचांगामध्ये सत्तावीस नक्षत्र आहेत, पण ब्रह्मांडामध्ये सत्तावीसच नक्षत्र आहेत का? नाही आहेत. तर या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी नक्षत्र आहेत. किती नक्षत्र आहेत? अठ्ठ्याऐंशी नक्षत्र आहेत. याची पुस्तक माझ्या पुस्तकामध्ये मी उल्लेख केलेला आहे ह्याचा. ब्रह्मांडामध्ये अगणित स्थिर तारे आहेत. बरं, हे स्थिर तारे स्थिर आहेत का? तर स्थिर तारे स्थिर नसतात, यांना देखील गती आहे, पण ही गती आपल्याला पृथ्वीवरनं न जाणवणारी गती आहे, कारण यांचं अंतर जे आहे ते दोनशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे वर्ष प्रकाश वर्ष ते दूर आहेत. त्यामुळं त्यांनी आपल्याला एका ठिकाणीच आहेत असा दृश्य भासमान दृश्य होतंय. जसं आपल्याला ग्रहमान वक्री आणि मार्गी दिसतं तसं, पण ते स्थिर तारे तिथं आहेत आणि ते जागेवरनं हलत नाहीत असं आपण इथं म्हणतोय. संपात बिंदू चेंज होतोय, तो आपलं मूळ जागा सोडतोय. हा भाग जसा कने आला तसा ह्या स्थिर ताऱ्यांचा कने भाग येत नाही, पण स्थिर ताऱ्यांचा यामध्ये असलेले निंबस, अरबिका किंवा क्रूर ग्रह किंवा स्थिर तारे हे जे आहेत यांचा परिणामही या पत्रिकेवरती होत असतो आणि हा परिणाम शुभ आणि अशुभ या पद्धतीनं होत असतो. मग हा परिणाम कधी होतो? एखादा ग्रह, कोणताही ग्रह राहू केतू सोडून कोणताही ग्रह वरती ज्या वेळेला स्थिर तारा त्याच्या लाईनमध्ये येतो त्यावेळेला याचा परिणाम होतो. म्हणजे समजा एका नक्षत्रामध्ये एका नक्षत्रामध्ये म्हणजे ग्रह आला आणि त्याच्याच वरती बरोबर तो स्थिर तारा आला. स्थिर तारे अगणित आहेत. माझ्या पुस्तकामध्ये एकशे सात स्थिर तारे मी ब्रेक केलेले आहेत, तुम्ही त्याचा जरूर अभ्यास करा. अरबिक आहेत, निंबस आहेत. आपण कृत्तिका नक्षत्र क्रूर म्हणतो, मग क्रूर का होतं? तर या ठिकाणी खूप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अरबिक आहे. ही लाल रंगाची अरब म्हणजे अरबिक आहे. यातून ज्यावेळेला ग्रह बाहेर पडत असतो त्यावेळेला सगळ्यात जवळ कोणाला, तर पृथ्वी पृथ्वीला जवळ आला तो ग्रह, आणि कित्येक पट लांब म्हणजे दोनशे तीनशे प्रकाश वर्ष लांब तो निंबस आला किंवा स्थिर तारा आला. त्याच्यामधनं ज्यावेळेला तो प्रकाश येतो त्या ग्रहावर पडतो आणि तो प्रकाश त्या ग्रहावरनं मग ज्यावेळेला त्या जातकावरती पडतो त्यावेळेला त्या स्थिर ताऱ्याचा परिणाम होतो. जे अवली आहेत, मोठमोठे संत आहेत, अवली आहेत किंवा मोठमोठे जी लोक आहेत, मृत्यू नंतर ज्यांची प्रसिद्धी आहे, मृत्यूच्या पूर्वी ज्यांची प्रसिद्धी आहे किंवा ज्यांनी कंटिन्यू वरच्या पदावरती राहतात, अशा लोकांच्या पत्रिकेमध्ये हे स्थिर तारे काम करतात, ग्रहमान काम करत नाही. हे मी बऱ्याच वेळा बोललेलो आहे. हे स्थिर तारे त्या पद्धतीनं काय होतात, काम करतात आणि हे काम करून झाल्यानंतर आपल्याला त्याचे रिझल्ट्स इथं दिसतात. पत्रिकेमधले जे ग्रहमान आहे, हे ग्रहमानाचं कॅल्क्युलेशन संवत्सर हे प्रमाणे न मोजता आपण त्यांच्या भ्रमणाप्रमाणे जर मोजलं तर त्या जातकाचा कालमापन आपल्याला काढता येतं. मूळ पत्रिकेतला जेवढा शनी असेल, जितक्या अंशामध्ये शनी असेल तितक्याच अंशामध्ये पुन्हा तो फिरून आला तर त्या व्यक्तीचं वय एकोणतीस वर्ष सहा महिने झालं. हे कॅल्क्युलेशन झालं. तिची दोन भ्रमणं झाली तर किती झाले, एकोणसाठ वर्ष झालं. समजा अगदी बारा वर्षाचा जो गुरु आहे, गुरुवर्ण गुरुचं भ्रमण झालं, बारा वर्ष झाले. शनी समोर शनी आला पावणे पंधरा वर्ष झाली. म्हणजे हे कॅल्क्युलेशन आपल्याला डोळे झाकून करता येतं आणि याच्यासाठी आपल्याला कोणी कोणत्याही प्रकारची जंत्री वापरायची गरज नाही आहे. एकदा तुम्हाला त्याचं कधी कॅल्क्युलेशन समजलं की तुम्हाला ह्या गोष्टी इथं लक्षात येतात. स्त्रीचं आपण ज्यावेळेला कोणी फर्स्ट एम सी येते त्यावेळेला ही एम सी कालमापनाप्रमाणे आपण कधी काढायची असते. काही स्त्रियांच्या त्यामध्ये वेळानं येतात, तसा योग त्या पत्रिकेत असतो म्हणून एम सी वेळाने येते. काही स्त्रियांच्या पत्रिकेमध्ये एम सी लवकर येऊन येण्याचा योग असतोय म्हणून त्याकडे दहा वर्षामध्येच एम सी येते. हे गणित कशावरून आलं तर मूळ पत्रिकेतल्या ग्रहावरून आलं आणि चलित ग्रहमानाप्रमाणे ती वेळ आली. बरेच पंचांगामधले जे काही समज आहेत, गैरसमज आहेत, ह्या ठिकाणी मी काढायचा प्रयत्न करावलोय. जर समजा कोणाला नाही हे यूट्यूबवरती मी आता टाकणार आहे, जर कोणाला कोणी काही प्रश्न जर पडले असतील किंवा काय असेल तर त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मला सांगावं, मी तुमची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.